नमस्कार. ट्रेलर आवडला का? किती जण आता चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट बघणार? तुमच्या सगळ्यांचे नंबर आहेत का? तिकिटाचा फोटो पाठायचा व्हॉट्सअपवर. <laughs> एनिवे, माझं नाव विजय कलमकर आणि अगदी ऑनेस्टली सांगायचं तर चित्रपट करताना कुठेही आपण काहीतरी ग्रेट कलाकृती बनवणार आहोत, आता दाखवूनच देतो असं काही मनात नव्हतं आणि असं ज्यांच्या मनात असेल त्यांच्याकडून कलाकृतीची निर्मिती पण होत नाही. मी आत्ता संजय सरांना सांगत होतो की जे काही हातामध्ये आपण घेतो ते प्रामाणिकपणे आणि समर्पितपणे करण्याची जी प्रवृत्ती असते तीच कदाचित त्या कलाकृतीला चांगलं बनवते आणि ते 100% ऑनेस्ट एफर्ट्स मी देण्याचा प्रयत्न केला, कारण खूप वेगवेगळ्या परिस्थितीमधून आज इथपर्यंत आलो आहे. जसं सर म्हणाले की 1 वर्षाचा असताना मला पोलिओ झाला आणि फार लवकर लक्षात आलं की आपण जर गोष्टींमध्ये पुढे नाही राहिलो आणि आपण जर नाही अभ्यास केला व्यवस्थित तर कदाचित हा समाज आपल्याला स्वीकारणार नाही आणि त्यामुळे नेहमी एक्सलन्सची ओढ ठेवली आणि सतत प्रयत्न करत राहिलो की आपण जे करू ते उत्तम करू, जेणेकरून आपण कुठेही मागे पडणार नाही. तर हा जो एक इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स होता जो बाय डिफॉल्ट अपंगत्वामुळे आलेला, त्यावर मात करायला अनेक वर्ष लागली. खूप वर्षानंतर हे लक्षात आलं की ही सगळी जी ओढ आहे, ह्या सगळा जो प्रवास आहे, ही सगळी जी कॉम्पिटिशन आहे, ही कुठेतरी केवळ आणि केवळ आपल्यात असलेल्या इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्समुळे आहे. आणि ती कॉम्पिटिशन मी संपवली स्वतःसोबत, या समाजासोबत असलेली, आणि स्वतःला सांगितलं की आपण जे आहोत ते आहोत आणि जे प्रामाणिकपणे करत आहोत त्याच्या सर्टिफिकेशनसाठी मला कोणत्याही दुसऱ्या व्यक्तीवर अवलंबून राहण्याची गरज नाही. त्या दिवसापासून मी खऱ्या अर्थानं जे मी करतोय ते मनापासून एन्जॉय करायला लागलो, कारण तोपर्यंत सगळा प्रवास हा फक्त स्वतःला सिद्ध करण्यासाठी आणि या समाजाच्या रॅटरेसमध्ये टिकून राहण्यासाठी होता. आणि फॉर्च्युनेटली सुदैवाने हा सिनेमा तयार करत असताना मला खूप त्या भावनेची मदत झाली. आमची एक चळवळ आहे स्पंदन परिवार सिनेमा मुवमेंट. गेले 30 वर्ष या सिनेमाचे जे लेखक आहेत अमरजीत आमले, गेले 30 वर्ष महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागांमध्ये ते फिरतात, मुलांकडून फिल्म मेकिंग वर्कशॉप्स करवून घेतात फ्री ऑफ कॉस्ट. त्यांचं ते पॅशन आहे आणि त्यांचं एक स्वप्न होतं, ज्या स्वप्नाला मी एक 25 वर्षापूर्वी जॉईन झालो.
आणि ते स्वप्न माझं पण बनलं की महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागांमध्ये असे इतके सुंदर सुंदर कलाकार आहेत लपलेले, पण दुर्दैवाने आज म्हणजे जेव्हा आम्ही 1999 साली हा प्रवास सुरू केला तेव्हा, आणि की आजही फार चित्र बदललेलं नाही आहे की महाराष्ट्रातला मराठी माणूस सिनेमासृष्टीमध्ये फार मोठ्या पदावर दिसत नाही. मी फिल्म इन्स्टिट्यूट पुणे इथून शिकून फिल्म एडिटिंग शिकलो, पण तिथेसुद्धा पुण्यामध्ये अशी एक नंबर 1 इन्स्टिट्यूट आहे हे मराठी माणसाला आणि पुण्यातल्या माणसाला सुद्धा नाही माहिती, की जिथे भारतातलं सगळ्यात उत्तम सिनेमाचं प्रशिक्षण दिले जातं. आणि हे लक्षात आल्यानंतर असं वाटलं की का नाही महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला आपण त्या पदावर न्यावं. म्हणजे मला असं वाटतं की मामुटी इथे बऱ्याच लोकांना माहिती असेल, पण आपले अशोक सराफ तिकडे फार लोकांना माहिती नसतील. त्याच्यामध्ये प्रादेशिकता आणि प्रादेशिकतेबद्दलचा प्रचंड जे अभिमान आहे तो एक मुद्दा आहेच, पण मराठी माणसाने सर्वोत्तम तंत्रज्ञ व्हावं सिनेमा क्षेत्रात सुद्धा, या उद्देशाने ही चळवळ सुरू झाली. आणि गेले 30 वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ग्रामीण भागांमधून अशी मुलं सगळी एकत्र येऊन आम्ही एक स्पंदन परिवार स्थापन केला आणि याच सर्व आम्ही मुलांनी एकत्र येऊन हा सिनेमा बनवला आहे. जेव्हा हा सिनेमा बनवायला सुरुवात केली तेव्हा आम्ही अनेक प्रोड्युसर्सकडे अप्रोच झालो, निर्मात्यांकडे, पण अगदी हिलाही हिरोईन घ्या, आयटमच सॉन्ग टाका आणि माझ्या तिथे शूट करा, एवढ्याच पैशांमध्ये बनवा, अशा सगळ्या अटींमधून गेल्यानंतर लक्षात आलं की अरे आपल्याला जर आपलं काहीतरी निर्माण करायचं असेल, आपलं स्वत्व टिकवून, तर आपल्याला पैसा उभा करायला लागेल. दुसऱ्याच्या पैशावर आपल्याला हवा तसा सिनेमा नाही बनवता येणार. आणि मग आम्ही लोकांना आवाहन केलं की ही स्क्रिप्ट आहे, अशा पद्धतीची आमची रचना आहे टीमची, तुम्ही याच्यामध्ये योगदान करा. मी मदत नाही म्हणत, योगदान म्हणतो, कारण या योगदानाचे जे आउटपुट्स आहेत ते सुद्धा शेअरिंगमध्ये असणार होते. त्यातून लोकांनी योगदान केलं आणि हा सिनेमा बनला. सिनेमा बनल्यानंतर आम्ही अनेक कॉर्पोरेट स्टुडिओजकडे गेलो, किंबहुना दोन मोठे स्टुडिओज स्वतःहून आमच्याकडे अप्रोच झाले, त्यांनी सिनेमा घेतला सुद्धा, पण दुर्दैवाने कॉर्पोरेटच्या गोष्टी आणि आपल्या गोष्टी बऱ्याच नाही मॅच होत आणि त्या गोष्टींचा तारतम्य न राहिल्यामुळे शेवटी आपल्याला हा निर्णय घ्यावा लागला की हा सिनेमा जसा लोकचळवळीतून तयार झाला आहे तसाच तो लोकचळवळीतून वितरित करायचा, डिस्ट्रीब्यूट करायचा. बघूया तर करून काय होतं. का दरवेळेला फक्त स्टुडिओजने आणि कॉर्पोरेट्सने डिस्ट्रीब्यूट केलं तरच मराठी माणसाचा मराठी सिनेमा चालू शकतो. आणि त्या सगळ्या प्रोसेसमध्ये एकदा मी संजय सरांची पोस्ट वाचली की कोकणातल्या मुलांची लग्न होत नाही आहेत, त्याचं कारण काय, अशा अर्थाची ती पोस्ट होती. आणि मला असं वाटलं की अरे हा तर सिनेमाचा विषय आपला संजय सर प्रमोट करतायत. तर ज्यांनी नाही बघितलंय चित्रपट त्यांना मी सांगू इच्छा आहे माझी की इथे किती जण आहेत ज्यांच्या घरात मुलांची लग्न अजून रखडलेली असतील, भाचे पुतणे कोण ना कोणतरी आहेत ज्यांची लग्न नाही होत आहेत, कारण सगळ्या मुलींना शहरात यायचं आहे. तर एकच असं मुलीच दोषी आहेत, मुलंच चुकीची आहेत असं न करता एक सर्वांगानं विचार करून एक चित्रपट बनवण्याची इच्छा होती. सो फायनली संजय सरांनी जेव्हा फिल्म बघितली आणि त्यांना ते खूप प्रभावित झाले सिनेमा बघून, आणि त्यानंतर स्पंदन चळवळ एकीकडे होती आणि संजय सरांनी कुर्ला टू वेंगुर्ला ही त्यांची त्यांची चळवळ करून टाकली. आणि गेले महिनाभर संजय सर फक्त आणि फक्त कुर्ला टू वेंगुर्ला जास्तीत जास्त मराठी सिनेमा मराठी लोकांपर्यंत कसा पोहोचेल यासाठी दिवसरात्र ते प्रयत्न करतायत. आणि ठीक आहे, म्हणजे 2 आठवड्यानंतर आमचा म्हणजे दशावतारानंतर एका आठवड्याने हा सिनेमा आला, त्यामुळे थिएटर्स नाही मिळाले. त्यानंतर माउथ पब्लिसिटीने सिनेमा जोर धरतच होता, इतक्यात कांतारा आला. आणि मला खूप सांगायला दुःख होतं आणि त्रासही होतो की आपला सिनेमा चांगला असूनही आणि जोर धरत असताना सुद्धा केवळ आणि केवळ एका साऊथच्या फिल्ममुळे आपला सिनेमा महाराष्ट्रातल्या प्रत्येक थिएटरने काढला. आणि फक्त या अख्ख्या महाराष्ट्रात गोरेगाव मूवी टाईम हब हा एकच सिनेमा फक्त मला मिळालेला. आणि दुर्दैवाची अशी गोष्ट की कोकणामध्ये जिकडे 4-4 शो एका थिएटरला चालू होते आणि 70% पेक्षा जास्त ऑक्युपन्सी होती, दुर्दैवाने आपल्या कोकणातला सिनेमा काढून टाकण्यात आला, एकही शो नाही दिला गेला. आणि जेव्हा आम्ही विचारलं की का असं, तेव्हा ते विचार एक्झिबिटर्स आहेत, ते म्हणाले आम्हाला बॉलिवूड आणि साऊथवाल्यांकडून प्रेशर असतं की जर आमचे नाही 4 चित्रपट तुम्ही लावले, पूर्ण सगळे शो आमचे नाही लावले, तर तुम्हाला आम्ही चित्रपट देणारच नाही आणि पुढचे सिनेमे सुद्धा देणार नाही. तर इतकी ही मोनोपोली आहे आज मराठी सिनेमा सोडून इतरांची. आणि म्हणून मला असं वाटतं, अगदी प्रामाणिकपणे सांगू, हा सिनेमा करताना हा सगळा विचार नव्हता, पण जेव्हा या सगळ्या अनुभवातून हा सिनेमा वितरित करताना हा जो अनुभव आला ना, या अनुभवानंतर मला असं वाटतं की ही चळवळ किती महत्त्वाची आहे की मराठी माणसाने मराठी मातीत राहून मराठी सिनेमा बनवलेला जर मराठी महाराष्ट्रात जर एक शो त्याचा मिळत नसेल अख्ख्या, तर मला असं वाटतं की आपण आपली ताकद निर्माण केली पाहिजे. पण ती ताकद अशीच नाही होणार, कारण कोणत्याही प्रोसेसला वेळ लागतो. आपण प्रयत्न करूया की त्या ताकदीमध्ये आपण काय कॉन्ट्रीब्यूट करू शकतो. मी एक मेकर म्हणून एवढंच कॉन्ट्रीब्यूट करू शकतो की जसा मी प्रामाणिकपणे कुर्ला टू वेंगुर्ला बनवलाय, मी माझ्या आयुष्यामध्ये ती जी ऑनेस्टी आहे ती कधी सोडणार नाही. आणि या महाराष्ट्रातले मातीतले विषय जितके मला जमतील तितके प्रामाणिकपणे मांडण्याचा प्रयत्न करीन. पण याला जी प्रेक्षकांची आणि जी फिल्म चळवळीची जोड पाहिजे ती तुमच्याकडून अपेक्षित आहे. धन्यवाद.
कोणते? हां, ओके. उद्या संध्याकाळी 5:45 वाजता, 5:45 वाजता जय हिंदला आणि परवा हब गोरेगाव मूवी टाईम हबला 5 वाजता. आपले 2 शो आहेत आता, म्हणजे अजून आपले 7-8 शो आहेत, पण आपला चौथा आठवडा आपण कंप्लीट करतो. म्हणजे मला आनंद वाटतो की कोणत्याही कॉर्पोरेटच्या पाठिंब्याशिवाय मराठी चित्रपटाने चौथा आठवडा पूर्ण केला, आपण पाचव्या आठवड्यात पदार्पण करतोय. तर मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करेन की उद्या ज्यांना जय हिंद शक्य आहे संध्याकाळचा शो तो बुक करा आणि परवा ज्यांना मूवी टाईम हब शक्य आहे त्यांनी तो बुक करा. आपण ते दोन्ही शो हाऊसफुल करायचे आहेत आपल्याला. आपले कलाकार येणार आहेत तिथे आणि आपण 4th weak house full celebration करणार आहोत. सो मी तुम्हाला इन्व्हाइट करतो की तुम्ही जॉईन व्हा. Thank you.